गेल्या एक दशकापासून वाडा भिवंडी महामार्गाच्या दुर्दशेमुळे राज्यभरात चर्चेचा विषय बनला होता. कोट्यावधी रुपये खर्च झाले, मात्र रस्त्याच्या गुणवत्तेबाबत नेहमीच सवाल निर्माण होत असे. पावसाळ्यात तर या महामार्गावरून प्रवास करण्याचे जिकरीचे बनत असे. जुना मुंबई अहमदाबाद महामार्ग ओळख असलेल्या या राज्य महामार्गावर आतापर्यंत हजारो अपघात झाले आहेत. सहाशेहून अधिक नागरिकांचा यामध्ये मृत्यू देखील झाला आहे. शेकडो नागरिकांना कायमस्वरूपी अपंगत्व देखील आले आहे. मृत्यूचा सापळा म्हणून ओळख असलेल्या या भिवंडी वाडा मनोर राज्य महामार्गाचे आता कायापालट होणार आहे. जवळपास अकराशे कोटी रुपयेपर्यंतच्या बजेटला आता मंजुरी मिळाली असून भिवंडी वाडा मनोर या राज्य महामार्गाचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्यात रूपांतर होणार आहे. हा महामार्ग चौपदरी आर सी सी रस्ता बनणार असून याचे भूमिपूजन देखील सात मार्च दोन हजार चोवीसला सायंकाळी चार वाजता कुडूस येथे संपन्न होणार आहे. या रस्त्याचे भूमिपूजन केंद्रीय मंत्री खासदार कपिल पाटील यांच्या हस्ते होणार असून कुडूस येथील धनगर मैदानात भव्य सभा देखील होणार आहे. या सभेसाठी आयोजकांकडून जय्यत तयारी देखील करण्यात आली असून मैदानाचे सपाटीकरण आणि स्टेजचे काम जोरात सुरू आहे. खरं म्हणजे भिवंडी लोकसभा मतदारसंघातील जीवनवाहिनी असलेल्या महत्त्वाच्या या राज्य महामार्गावर लागलेले एक दशकापासूनचे ग्रहण आता संपणार आहे. या राज्य महामार्गावर जलद गतीने कामांना सुरुवात होणार असल्याने मनोरवाडा व भिवंडीकरांचा प्रवास देखील जलद होणार आहे. सदर या भूमिपूजनाच्या निमित्त होणाऱ्या सभेकरिता मैदान आणि स्टेजची व्यवस्था पाहण्याकरिता भाजपाचे अनेक नेते उपस्थित झाले होते. या दरम्यान भाजपाचे नेते योगेश पाटील यांनी मनोरवाडा भिवंडी या राज्य महामार्गाच्या काँक्रिटीकरण रस्त्याच्या भूमिपूजनाला उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन देखील केले.
नमस्कार. अ, भिवंडी लोकसभा आणि पालघर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून येणाऱ्या सात तारखेला, सात मार्चला संध्याकाळी चार वाजता या ठिकाणी वाडा भिवंडी मनोर या रस्त्याचं गेले अनेक वर्ष प्रलंबित असलेला जो प्रश्न आहे, त्या रस्त्याच्या कामाच्या संदर्भातलं भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने जो गेले अनेक वर्ष प्रलंबित असलेला आपल्या सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न म्हणजे भिवंडी वाडा आणि मनोरचा हा रस्ता हा रस्ता या माध्यमातून या रस्त्याचं भूमिपूजन होणार आहे. मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने आपण या ठिकाणी या भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं. या कार्यक्रमासाठी या राज्याचे बांधकाम मंत्री माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब आणि या विभागाचे खासदार आणि केंद्रीय मंत्री माननीय श्री कपिलजी पाटील साहेब हे उपस्थित राहणार आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. मी या निमित्ताने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचे या निमित्ताने विशेष आभार मानेन की त्यांच्या आशीर्वादाने आणि आमच्या या विभागाचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने आणि माननीय नामदार श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या प्रयत्नाने हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प पूर्णत्वास येत आहे. धन्यवाद.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.